लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये फायनली ज्या वेळेला इकडे आता सगळं सत्य म्हणजे हिला का उशीर झाला होता आणि आपल्या आईवडिलांना मोलमजुरी करताना काय वाटतं कलाला हे ज्या वेळेला अद्वैतला समजतं, अद्वैत खूप मोठा निर्णय घेणार असतो. सगळेजण पॅनिक होऊन आता कलाची वाट पाहत असतात. कलावती आगपाखड सुरू असताना कला बॅग घेऊन घरात येते. घरात आल्यावरती मग मात्र तिला आता सरोज विचारायला सांगते अद्वैतला, विचार कुठे गेली होती? अद्वैत म्हणतो कुठे गेली होतीस, तिला इतका उशीर का तुला झाला, काही सांगावंसं तुला वाटलं नाही का? कला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता रूममध्ये येते. अद्वैत काळजीने तिच्या मागे येतो आणि मग कला घडलेला प्रकार सांगते आणि त्यावरती अद्वैत पटकन रागात बोलून जातो की तुझ्या वडिलांनी आई वडिलांनी जे कृत्य केलंय त्यांची शिक्षा त्यांना मिळाली. कला म्हणते ठीक आहे, त्यांनी जे केले त्याची शिक्षा मिळाली, पण मुलगी म्हणून मला वाईट वाटतंय ना, मला वाईट वाटणं हे साहजिकच आहे ना. अद्वैत विचार करतो नाही नाही, हिच्या दृष्टीने विचार केला तर बरोबर आहे. याआधी ही जगदंबा भांडार चालवत होती, त्यावेळेला जगदंबा भांडार चालवत असताना ही हिच्या घराचा खर्च भागवत होती. आता हिला स्वतःच्याच हातामध्ये पैसे नाही आहेत, या घरामध्ये राबराब राबते, मला काहीतरी करायला पाहिजे, पण मी हिला असे अचानकपणे पैसे दिले तर मात्र ही ते पैसे घेणार नाही, ही आगाऊगिरी दाखवेल आणि त्यामुळे मला आता हिला काहीतरी उलटंसुलटं करून पैसे द्यायला पाहिजेत आणि हिचं कर्ज फेडलं पाहिजे. यावरती कला म्हणते तू माझ्या आईवडिलांना जे बोललास ना ते खरं आहे, पण एक गोष्ट सांगू का, माझ्या आईवडिलांसाठी माझा जीव तुटणं पण स्वाभाविक आहे. अद्वैत म्हणतो ठीक आहे, मग या सगळ्यामध्ये काय उपाय करायचा तो तरी शोधूया, नुसतं हातावरती हात ठेवून बसण्यात काही अर्थ नाही आहे. कला म्हणते मी बघेन काय करायचं ते. अद्वैत म्हणतो तू काय करशील, कारण फायनान्शियल काही करण्याच्या तू स्थितीत नाही आहेस, लग्नाच्या आधी तुझं स्वतःचं स्टोअर होतं, त्यामुळे तू या सगळ्या प्रकारामध्ये तू सगळ्या प्रकारामध्ये आईवडिलांची मदत करू शकत होतीस, पण आत्ता आत्ता तू कशी मदत करशील, मला तुझी काळजी वाटते. हे ऐकून कलाच्या डोळ्यात पाणी येतं. अद्वैतला काळजी वाटते म्हटल्यावरती कला म्हणते तू काळजी करू नकोस, मला फक्त एकच गोष्ट हवी आहे, मी न जगदंबा स्टोअर जर चालू केलं तर. अद्वैत म्हणतो तू चालू केलंस ना तरीसुद्धा त्याच्यातून तुला इतकी कमाई होणार नाही की त्याच्यामधून तू आईवडिलांचं कर्ज फेडू शकशील, यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे. कला म्हणते काय उपाय आहे? मग अद्वैत आबांकडे येतो. अद्वैत आबांकडे येतो आणि तो आबांना म्हणतो आबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आबा म्हणतात बोल. यावरती अद्वैत म्हणतो ज्या कामासाठी ती गेली होती ना तिने तिच्या वडिलांना मोलमजुरी करताना पाहिलेलं आहे. तिचे वडील मोलमजुरी करत होते आणि या सगळ्यामुळे तिला खूप वाईट वाटलं. यावरती आता मात्र आबा म्हणतात मग तुला याच्यामध्ये तिची मदत करावीशी नाही का वाटत? यावरती अद्वैत म्हणतो हो वाटते, पण ती खूप स्वाभिमानी आहे. आबा म्हणतात ठीक आहे, मग आपण एक युक्ती करूया, म्हणजे तिला ना तिला आपण कर्जाऊ रक्कम देऊया, काय वाटतं तुला? यावरती अद्वैत म्हणतो मला नाही वाटत ती हे कर्जसुद्धा घेईल. यावरती मग मात्र आबा म्हणतात तू एक काम कर, तू सगळी चौकशी कर, म्हणजे तिच्या घरच्यांनी कर्ज कुणाकडून घेतलंय, किती कर्ज आहे आणि डायरेक्ट फेडलंच ना की त्यांचं घर पूर्णपणे नील होईल आणि त्यानंतर तिच्याकडे काही पर्याय राहणार नाही, ते कर्ज त्या डोक्यावरून माझ्या डोक्यावरती आलं असं सांग तू. त्यांचं कर्ज कर्ज फेडण्याऐवजी माझं कर्ज फेड, आणि फेड काय ते फक्त तिच्या स्वाभिमानासाठी बोल, पण असं काही आपण करायचं नाही आहे असं म्हटल्यावरती अद्वैत या गोष्टीसाठी तयार होतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणीला समजलेलं असतं की यांच्या डोक्यावरती कर्ज आहे, म्हणून रोहिणीने आता प संगीताला पापडांची ऑर्डर दिलेली असते. संगीताला खूप पापडांची ऑर्डर देऊन तिला तोंडघशी पाडायचा रोहिणीचा प्लॅन असतो. आता मात्र संगीताला पापडांची ऑर्डर मिळाल्यावरती ती खूप खुश होते आणि ते पापडांची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी परत एका शेजारणीकडून पैसे उसने घेऊन सामान घेते. सामान घेतल्यावरती मग मात्र दिवस रात्र राबून ती पापड बनवते आणि रोहिणीला कॉल करते. रोहिणीला कॉल करून ती सांगते की रोहिणी आत्या, पापड तयार आहेत, तुम्हाला ऑर्डर दिली होतीत ना, तेवढी ऑर्डर मी तुमच्याकडे पोचती करू का? यावरती रोहिणी सांगते ठीक आहे, तू ऑर्डर पोचती कर असं म्हणत रोहिणी तिला ऑर्डर घेऊन बोलवते. ऑर्डर घेऊन बोलवल्यावरती सगळी ऑर्डर रोहिणी आता हातात घेते, आपल्या बॅगेमध्ये गाडीमध्ये ठेवते आणि आता ती संगीताला पैसेच देत नाही. संगीता विचार करते आता पैसे तरी कसे मागू. यावरती म्हणते रोहिणी आत्या अहो ते, यावरती रोहिणी म्हणते काय म्हणजे तुम्ही आता व्याह्यांकडून पण पैसे घेणार, तर व्याह्यांकडून पैसे घेणार, काहीच वाटत नाही तुम्हाला? अहो तुमच्या लेकीसाठी पापड लोणची हे तर प्रत्येक आई करून देते, मग व्याह्यांकडून पैसे? ठीक आहे ठीक आहे, मी आत्ता तरी पैसे नाही आणलेत, मी पैसे तुम्हाला पाठवते. संगीता म्हणते नको, हे तुम्ही पापड लोणची घेऊन जा, पण मला पैसे नका देऊ. आता संगीताचा पूर्ण हिरमोड होतो. रोहिणीने ऑर्डर दिलेली असते म्हणून तिने खूप मोठ्या प्रमाणात शेजारणीकडून पैसे उसने घेऊन सामान आणलेलं असतं आणि सामान आणून खूप मेहनत करून पापड बनवलेले असतात, पण सगळ्या मेहनतीवरती रोहिणीने पाणी फिरवलेलं असतं. रोहिणीने फुकटचे हे घेतल्यामुळे आता मात्र डबल कर्ज होतं. इकडे नैनाला कर्जाबद्दल कळाल्यावरती नैना म्हणते कला तू या सगळ्यामध्ये डोकं घालू नकोस, कसं आहे ना ते आता खऱ्यांचं कर्ज आहे, त्याचा आपल्याशी काही संबंध नाही आहे. यावरती मग मात्र रजनी म्हणते नैना हे कर्ज तुझ्यासाठीच बहुतेक घेतलं होतं, म्हणजे ना तुझ्या लग्नामध्ये त्यांनी हे घर विकले आणि लग्न कलासोबत झालं असलं तरी कर्ज तुझ्यासाठीच घेतलं होतं, तुला जरासुद्धा काही वाटत नाही का की आपल्या आईवडिलांना आपण इतका त्रास दिलाय ते? यावरती आता मात्र रजनी म्हणते हे बघ कला, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये आबा आणि अद्वैत काहीतरी मार्ग काढतील आणि तुला या सगळ्यातून सुखरूप सोडवतील. यावरती कला सांगते नाही म्हणजे मला ना या सगळ्यामध्ये कोणाचे उपकार नको आहेत रजनी मॅडम, मला माझ्या स्वतःच्या पायावरती काहीतरी करायचं आहे. नैना म्हणते पायावरती? अगं तुला काय करता येणार नाही, या सगळ्यामध्ये तुला काहीही करता येणार नाही आहे, कारण कारण तू काय करणार आहेस मोठं असं असं म्हणत ती आता मुद्दाम कलाला हिणवत असते. कला बिचारी काहीच बोलत नाही आणि आता ती सगळं निमूटपणे ऐकून घेते. पण इकडे आता डायनिंग टेबलवरती अद्वैतने सगळ्यांना बोलवलेलं असतं. अद्वैतने सगळ्यांना बोलवून अद्वैत म्हणतो मला तुम्हाला सगळ्यांना महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, म्हणजे कलाच्या नावाचं बँक अकाउंट काढलेलं आहे आणि त्या बँक अकाउंटमधून मी काही कर्ज उचललेलं आहे. त्यावरती मग मात्र सरोज म्हणते, कर्ज? तू का कर्ज उचललंस? तुला कर्जाची का गरज पडली? यावरती अद्वैत म्हणतो, कर्ज माझ्यासाठी नाही, कर्ज तिच्यासाठी, कारण तिच्या आई वडिलांवरती लोन आहे ना, म्हणून ते कर्ज तिच्या अकाउंटला जमा होईल, ती ते कर्ज तिच्या घरच्यांसाठी फेडेल आणि त्यानंतर मग तिच्या अकाउंटमध्ये जसे जसे पैसे ती जमवेल तसं तसं ती कर्जाचे हफ्ते भरेल. आता कलाला इतका आनंद होतो, अद्वैतने एका झटक्यात प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला असतो. ती अद्वैतकडे पाहतच बसते आणि चक्क पहिल्यांदा ती अद्वैतला कोणतीही आर्ग्युमेंट न करता thank you अद्वैत असं म्हणून त्याच्याकडून चक्क कर्ज घेण्यासाठी तयार होते. अद्वैत कलाकडे पाहत बसतो, कला पण अद्वैतकडे पाहते. सरोजला हे काही आवडत नाही. सरोज म्हणतो अद्वैत, सरोज म्हणते अद्वैत तुला काय गरज आहे हे सगळं करण्याची? यावरती आबा म्हणतात खबरदार सरोज, काय गरज आहे म्हणजे कसं, घरातल्या एखाद्या मेंबरवरती संकट आलं तर दुसऱ्या मेंबरने मदत करायची नाही तर मग मदत कुणी करायची? जे अद्वैतने केलं ना ते योग्य तेच केलेलं आहे, मला अद्वैतचा सार्थ अभिमान आहे असं म्हणत आता मात्र बँकेकडून कर्ज घेऊन कलाच्या घरी भरण्याचा पूर्णपणे निर्णय होतो आणि आता अद्वैतने मोठा डाव रचलेला असतो ज्याला कला नाहीच म्हणू शकत नाही. या सगळ्या गोष्टीमुळे कला अद्वैतकडे पाहत बसते आणि पहिल्यांदा अद्वैतबद्दल तिच्या मनात एक आदर, प्रेम आणि हे निर्माण होतं. इथूनच कला आणि अद्वैत यांच्या आता प्रेमाची गोष्ट चालू होते. त्यामुळे आता मात्र कर्ज घेण्यासाठी कला नकार न देता पुन्हा एकदा घरी येते. घरी आल्यावरती ती सांगते, बाबा मी हे पैसे आणलेले आहेत, हे पैसे आत्ताच्या आत्ता भरा. यावरती बाबा म्हणतात, पण पोरी हे पैसे तू कुठून आणले, चांदेकरांचे ना? यावरती कला सांगते, चांदेकरांचे नाही, मी हे कर्ज घेतले, अद्वैतने मला कर्ज दिले आणि ते कर्ज मी फेडणार आहे पुन्हा जगदंबा स्टोअर सुरू करून. यावरती संगीता म्हणते, पण तुला जगदंबा स्टोअर सुरू करण्यासाठी जावई बापू आणि आबासाहेब परवानगी देतील का? यावरती दिनकर म्हणतो, माझ्यामुळे माझ्या लेकीला मान खाली घालायला लागली, तिकडून पैसे घ्यायला लागले, तिला सांगायला लागलं की आमचं कर्ज आहे डोक्यावरती, मला हे सहन होत नाही आहे. यावरती संगीता म्हणते, आपण खूप चुकलो, आपण आपल्या पोरींच्या बाबतीत चूक केली, म्हणजे नैनीला नेहमी चढवून ठेवलं, तिच्यासाठी कर्ज काढलं आणि ते कर्ज फेडायचं कोणी तर कलानी? नाही नाही कले, मला हे सहन नाही होणार. यावरती कला म्हणते, आई मी तुझी मुलगी आहे ना, मी जे सांगते ते गुपचूप कर, मी सगळं कर्ज भरती आहे आणि त्यानंतर काय करायचं ते बघू असं म्हणत कला ते कर्ज भरते, दिनकर आणि संगीताच्या डोक्यावर ओझ्याचा भार खाली करते. त्यानंतर आता अद्वैत सगळीकडे चौकशी करून अजून दिनकर आणि संगीता यांच्यावरती कोणतं कर्ज आहे का ही विचारणा करतो आणि पुन्हा एकदा जगदंबा मिसळ आणि इकडे जगदंबा भांडार आणि त्यांची मिसळ, खरे मिसळ ही पुन्हा एकदा चालू करण्यासाठी आपल्या माणसांना सांगतो. हे सगळं सरोजला आवडत नाही. सरोज म्हणते, तू त्या मुलीसाठी इतकं का करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, ती चांदेकरांची सून आहे, उद्या जर तिच्या घरच्यांचे वाभाडे निघाले तर चांदेकरांचे सुद्धा वाभाडे निघतील असं म्हणत अद्वैत सरोजला तर म्हणवतो, पण मनात विचार करतो, खरंच खरंच याच गोष्टीसाठी मी हे सगळं करतोय?
आणि तो आता मनामध्ये कलाविषयी काळजी करायला लागलेला असतो हे त्याला कळतं. कला घरी येते, अद्वैतचे आभार मानते, जगदंबा भांडार परत सुरू करू का असं विचारते. अद्वैत तिला परवानगी देतो आणि इथूनच दोघांच्यामधले ऋणानुबंध वाढत जातात. कलाची मदत करून अद्वैतने एक खास स्थान तिच्या मनामध्ये निर्माण केलेलं असतं आणि आता त्याच वेळेला कलाबद्दल पण त्याला खूप काही वाटत असतं. हळूहळू दोघांनाही या एकमेकांवरील प्रेमाची जाणीव होते. जगदंबा भांडार सुरू केल्यावरती मग मात्र कलाच्या आयुष्यात अजून एक मोठी घडामोड घडणार आहे. कलाच्या आयुष्यामध्ये काय मोठी घडामोड घडणार, या घडामोडीमुळे अद्वैत आणि कला यांचं नातं पॉझिटिव्ह वळणावरती कसं वळणार हे पाहायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे.